चला मित्रांनो, आज आपण पाहूया आपण भरलेल्या महाडीबीटीवर महाडीबीटीवरती भरलेल्या फॉर्मचा स्टेटस कसा पाहायचा. तर सर्वप्रथम क्रोम ब्राउझरला जायचे आहे आणि MahaDBT MahaDBT Maharashtra government dot in form type करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. दोन पेज ओपन होईल, ओके क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला पेज स्क्रोल डाऊन करून घ्यायचे आहे. नंतर इथं तुम्हाला येईल अर्जाची सद्य स्थिती तपासा, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि असं असं एक पेज तुमच्यासमोर येईल. नंतर इथे तुम्हाला अर्ज क्रमांक, आधार क्रमांक आणि शेतकरी I D या तीन गोष्टी दिलेल्या आहेत. त्यापैकी कुठली सिलेक्ट करून ती इथं फिल करायची आहे. तर मी अर्ज क्रमांक सिलेक्ट करतो आणि फिल करतो. तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही घेऊन फिल करायचं आहे. आणि हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे आणि शोधावरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर असं एक पेज ओपन होईल आणि इथं तुमची अर्ज स्थिती आणि छाननी स्थिती दाखवेल. ही वेटिंग लिस्टमध्ये आहे, तुम्ही तुमची अशा प्रकारे पाहू शकता.